नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. आणि लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपणार. मे महिन्याच्या हप्त्याबाबत अदिती तटकरे यांच्याकडून मोठी अपडेट देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता जे मे महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना भेटले नव्हते त्या मे महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहेत याची मोठी बातमी अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात माहिती दिली आहे. अदिती तटकरे यांनी यावेळी लाडकी बहीण योजनेसंदर्भात गैरसमज पसरवले जात असल्याचं देखील म्हटलं. लाडक्या बहिणींना ज्याप्रमाणे एप्रिल महिन्याचा हप्ता देण्यात आला होता त्याचप्रमाणे मे महिन्याचा हप्ता दिला जाईल असं देखील अदिती तटकरे म्हणाल्या. मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार? तर मे महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या थेट खात्यात वितरित केला जाईल. लाडक्या बहिणींना आश्वस्त करायचं आहे की जसा एप्रिल महिन्याचा थेट खात्यात जमा झाला होता तसाच मे महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होणार आहे असं अदिती तटकरे म्हणाल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतल्याचं समोर आलं होतं. त्याबाबत विचारलं असता अदिती तटकरे म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत गैरसमज पसरवला जातोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे. 3-4 महिन्यापूर्वी आम्ही बारकाईने स्क्रुटिनी करण्यात आली. त्या तपासणीत लक्षात आले होते की सरकारी महिला कर्मचारी लाभ घेत आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांचा 2 लाख कर्मचाऱ्यांचा डेटा मिळाला होता. त्यातील 2,000 ते 2,500 कर्मचारी लाभ घेत होते. तेव्हा हे लक्षात आलं होतं, तेव्हापासूनच त्यांना लाभ देणे बंद केले आहे अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली. लाडकी बहीण योजना महायुती सरकार जुलै 2024 पासून सुरू केली आहे. या योजनेद्वारे लाडक्या बहिणींना 10 महिन्यांची रक्कम देण्यात आली आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता 7 मेच्या दरम्यान देण्यात आला होता. मित्रांनो, अदिती तटकरे यांनी यावेळी ऊसतोड कामगार महिलांच्या गर्भपिशव्या काढण्यात आल्याचं समोर आलं होतं. त्याविषयी देखील सरकारनं कारवाई केली याची माहिती त्यांनी दिली. जिल्हाधिकाऱ्यांना ऊसतोड कामगार महिलांच्या आलेल्या रिपोर्टबाबत विचारणा केली आहे, त्याची कारणे शोधायला सांगितली आहेत अशी माहिती त्यांनी दिली आहे. महिला आयोगासंदर्भातील बैठकीला काहींना निमंत्रित करता आले नाही. बैठकीतून काही सूचना येतील त्यावर कारवाई करू, काही बदल करण्याच्या सूचना आल्या तर त्या अंमलात आणू असंही अदिती तटकरे म्हणाल्या. महायुतीतून कोणी वैयक्तिक टीका केलेली नाही. महिला आयोगाच्या मर्यादा लक्षात घेणे गरजेचे आहे. सूचनांचा विचार नक्की करू असेही अदिती तटकरे म्हणाले. तर मित्रांनो, अशा प्रकारे बऱ्याचशा ज्या घटना आहेत ते राज्यामध्ये घडत आहेत आणि त्याच्यावरती देखील आता कारवाई करण्यात येणार आहे. आणि लाडक्या बहिणींचा जो मेन मुद्दा आहे, लाडक्या बहिणीचे पैसे देखील मे महिन्याचे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतील असे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मी अपेक्षा करतो की लवकरच या लाडक्या बहिणीचे मे महिन्याचे पैसे खात्यात जमा होतील. हा व्हिडिओ तुम्ही इतर महिलांना, नातेवाईकांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं म्हणणं नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.